तुकारामांची गाथा किंवा तुकारामांचं सगळं अभंगवाणी करोनाच्या काळात वाचत असताना स्वतःचं हरवून जाणं हे फार महत्त्वाचं होतं. आजूबाजूला दुःखाचे ढग होते, धुकं होतं आणि चार भिंतीच्या आत बसून वेगळ्या पद्धतीचं चिंतनही सुरू होतं. ते चिंतन तुकारामांचं सामाजिक जीवन, त्यांना झालेला त्रास, त्यातून दिसलेला सगळा विविध पद्धतीचा त्रास आणि विचार याची घुसमट त्या काळात झाली आणि त्यातून झोंबाट हा दीर्घ कविता संग्रह निर्माण झाला. या कवितेबद्दल खरं म्हणजे मी काही सांगणं योग्य नाही, लोकांनी ते वाचलं पाहिजे. आणि तुकाराम अंगात भिनल्यानंतर आपली काय अवस्था होते ते एकदा तपासून पाहिलं पाहिजे. आपण सत्याला सामोरे जाणारे असो आणि दंतकथेच्या आहारी न जाता तुकारामांना समजून घेत घेत आपण नेमके कुठे आहो याचा विचार मी या झोंबाट या कविता संग्रहात केलेला आहे. झोंबाट म्हणजे झोंबणारे. हे कुणाला झोंबतं? ज्यांनी हे सगळं काही घडवून आणलेलं आहे त्याच माणसाला यातील कवितेच्या ओळी काही झोंबतात आणि तसंच त्यांना झोंबणं हे माझं यश आहे. अनेक मित्रांनी फोन केले, समीक्षकांनी फोन केले, चर्चा झाली, पण या कवितेवर खरं म्हणजे चिकित्सक अभ्यासच व्हायला पाहिजे की ही कविता अशी का निर्माण झाली. हा संग्रह, त्याचं शीर्षक काही लोकांना आवडलं नाही, कारण वाचकांना काहीतरी सोपं लागतं आणि झोंबाट हा शब्द त्यांच्या संपूर्ण जीवनाच्या व्यवहारामध्ये कुठेही आलेला नव्हता, येत नव्हता, म्हणून मग त्याचं विश्लेषण करावं लागलं. तर ते विश्लेषण असं सांगतं की सत्य हे झोंबणारच असतं आणि ज्यांच्या ज्यांच्या बाबतीत ते बाहेर आलेलं आहे ते या विचारावर अक्षरशः तुटून पडतात आणि हे तुटून पडणं म्हणजे खरी प्रतिक्रिया आहे.